दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या भाविकांना मारहाण होण्याच्या घटनांमध्ये काही नवीन नाही. काही दिवसांपूर्वी देखील त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी गेलेल्या भाविकांना मारहाण करण्यात आली होती. त्यातच आता काल दिनांक सोळा जून रोजी देखील अशीच एक घटना उघडकीस आली आहे. एक कुटुंब त्र्यंबकेश्वर मंदिर येथे दर्शनासाठी गेले असताना मंदिर ट्रस्टच्या सुपरवायझरने बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भाविकांनी police स्टेशनमध्ये धाव घेतल्यानंतर मंदिर विश्वस्तांनी भाविकांपुढे हात जोडून मनधरणी करण्याचा प्रयत्न देखील केलाय. दरम्यान या प्रकरणी नक्कीच कारवाई करू अशी ग्वाही जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे.
कालची जे दुःखद घटना झालेली आहे, मंदिरच्या आवारात काही धक्काबुक्की होण्याचं प्रकरण आणि मारहाण होण्याचं प्रकरण, हे जेव्हा आम्ही ऐकलं तेव्हापासून आम्ही ह्याच्या मागे आहे. आम्ही अहवाल मागितलेली आहे. ह्यामध्ये सर्व जे पक्ष आहे त्यांच्या म्हणणं ऐकूनच आणि त्याच्यासोबतच जे काही कोणी दोषी जर ह्यामध्ये आढळला तर त्यांच्यावर नक्की कारवाई करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. ह्यामध्ये आम्ही सी सी टी व्ही असो किंवा काही असो, प्रत्येक प्रकारचे ज्यांच्याकडे काही पुरावा असेल ते आम्हाला देऊ शकतात, ज्याच्यातून आम्हाला चांगला निर्णय घेण्यामध्ये मदत होईल आणि ह्याच्या पुढे पण अशा प्रकारची घटना होऊ नये ह्याच्यासाठी आम्हाला सुनिश्चित करण्यासाठी मदत होईल.
यात्रेकरूंच्या ज्या वेळ लागतो आहे त्याच्यावर काय आपण उपाययोजना करणार?
त्र्यंबकेश्वर जे आहे ते खूप मोठा एक देवस्थान आहे. ह्या भागामध्ये भारताचे एक खूप मोठा देवस्थान आहे, त्याचे महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे पूर्ण वर्षभर इथे खूप मोठी संख्यामध्ये भाविक येतात आणि विशेषतः जे श्रावणकाल असते त्यामध्ये खूप जास्त श्रद्धालू आणि भाविक इथे येतात. तर त्यांची व्यवस्था करण्यासाठी की त्यांना कमी ते कमी कसा वेळ लागेल त्यांचे दर्शनासाठी, त्याचं नियोजनसुद्धा आज आम्ही बैठकीमार्फत केलेलं आहे. बरेचसे विषय आहे ज्यामध्ये आम्ही आज निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या कालामध्ये त्याच्यावर आता निर्णय जे आहे त्याची अंमलबजावणी सुरू होईल. लोकांना आणि भाविकांना त्यामध्ये चांगला अनुभव होईल ह्याचे आम्ही हे आम्ही सुनिश्चित करतोय.
त्याचबरोबर असे गैरप्रकार पुन्हा घडणार नाही याबद्दल आम्ही कटिबद्ध राहू असा विश्वास ग्रामीणचे police उपअधीक्षक यांनी व्यक्त केलाय.
मध्ये जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आरोपींचा पूर्व इतिहास, गुन्हा का घडला या सर्वांची माहिती आम्ही काढलेली आहे आणि त्यानुसार योग्य ती प्रतिबंधक कारवाई आम्ही करणार आहोत आणि असे गैरप्रकार पुन्हा घडणार नाही यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
तेथील सुरक्षा रक्षकांकडून वारंवार भाविकांना आपल्यामार्फत.
आणि ते जे आपण जे प्रकरण म्हणताय त्याचं आम्ही C C T V footage वगैरे तपासलेलं आहे. त्यामध्ये आपण ज्या म्हणताय तक्रारी त्या स्वरूपाच्या तक्रारी बऱ्याच वेळा समोर आलेल्या आहेत, पण ज्यावेळी व्हेरिफिकेशन होतं त्यावेळी सत्यता त्यामध्ये काही घटनांमध्ये आढळून आली, काही घटनांमध्ये सत्यता आढळून आली नाही. तर अद्याप सुरक्षा रक्षकांवर आम्ही कारवाई केलेली नाही आहे, पण जर कोणी तक्रार दिली तर आम्ही त्यानुसार कारवाई करू.
सर, काल तक्रार दाखल झालेली आहे. या सगळ्या संदर्भात आता जिल्हाधिकारी देखील त्या संबंधित स्थळी आहे.
वीस तारखेपासून जे निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा आहे त्या संबंधाने आज तिथे मीटिंग आहे, त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी साहेब तिथे गेलेले आहेत. आणि काल जे आपण प्रकरण म्हणतायत की ज्यामध्ये विलंब लागला त्यामध्ये आम्ही सखोल चौकशी करून त्यामध्ये नेमकं काय झालं आहे त्याचे कारणमीमांसा काढून त्यामध्ये कारवाई करण्यात येईल.
तक्रारदाराचं म्हणणं असं आहे की तिथले जे पी आय आहे त्यांनी खूप.
त्यामध्ये आम्ही चौकशी करू आणि त्यामध्ये तथ्य आढळल्यास त्यांना.
सलग सुट्ट्या असल्यामुळे त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. चार ते पाच तास भाविक दर्शनासाठी उन्हातान्हामध्ये उभे होते. पेड दर्शन असून देखील भाविक तासनुतास दर्शनासाठी वाट पाहत असल्याने भाविक नाराजी व्यक्त करताय. भाविकांना मारहाण झाल्याच्या घटना या ठिकाणी नेहमीच घडत असतात. त्यामुळे एखाद्या कर्मचाऱ्याच्या चुकीमुळे संपूर्ण देवस्थानचे नाव खराब होत असल्याचे भाविकांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता तरी मंदिर ट्रस्टकडून या संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.